सदरचा 5500 स्क्वेअर फूटचा हा बंगला, ज्यात पाच बेडरूम आहेत, त्यापैकी या बेडरूमला प्रायव्हेट टेरेस आहे, या बेडरूमला प्रायव्हेट टेरेस आहे, तो विक्री करायचा आहे. सदरचा बंगला हा वाईमध्ये आहे. मित्रांनो, या बंगल्याची जी जागा आहे, ते झाड तुम्हाला दिसतंय, तिथून ते साधारणतः या खांबापर्यंत हे सर्वंट रूम म्हणू आपण, दोन रूम आहेत, RCCवाल्या दोन सर्वंट रूम आहे, प्लस ही मोकळी जागा आणि प्लस हे 3600 स्क्वेअर फूट कन्स्ट्रक्शन असलेला बंगला, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला मगाशी वरून दाखवलं की त्या पाच बेडरूमपैकी दोन बेडरूमला प्रायव्हेट टेरेस आहे. हे एक आणि ते एक. टोटल प्रॉपर्टी जी आहे ही 2013मध्ये कन्स्ट्रक्शन केलेली प्रॉपर्टी आहे. पाच बेडरूम आहेत, 5500 स्क्वेअर फूटचा NA plot आहे इथपर्यंत. चलो, प्रॉपर्टी दाखवूयात. हा एक गेट, हा एक गेट आणि तिथला एक गेट.
तीन गेट आहेत.
हे पार्किंग, आरामात दोन तीन गाड्या याच्यामध्ये बसू शकतात. वरती त्याच्या बेडरूम आहे. जो प्रायव्हेट टेरेस मी तुम्हाला दाखवला तो या बेडरूमला आहे. इथेही बरीचशी जागा मोकळी आहे, 2 फूट सोडलेलं असेल. पूर्ण प्रॉपर्टी दाखवतो तुम्हाला. सुंदर प्रॉपर्टी आहे मित्रांनो, लॅविश प्रीमियम ऐसपैस प्रॉपर्टी आहे. हा छोटासा बगीचा, वरांडा म्हणू आपण याला. एंट्री, जसं आपण एंट्री कराल, प्रशस्त असा मोठा हा हॉल आहे, प्रशस्त मोठा हॉल आहे. तिथे एक बेडरूम आहे, वरती एक बेडरूम आहे, इकडे किचन आहे आणि वरती तीन बेडरूम आहेत. किचन सुद्धा अतिशय प्रशस्त, बरंच मोठं किचन आहे. चौकटच बघा आपण, डायनिंग स्पेस, सुंदर प्रॉपर्टी आहे. हा खालचा एक बेडरूम. थोडं स्पीडमध्ये करू, व्हिडिओ मोठा नाही होणार. टॉयलेट बाथरूम वगैरे. हॉल खूप मोठा आहे. मोठा म्हणजे ही पायऱ्याची साईजच बघा, 5 फुटाची तरी पायरी असेल. वरती बेडरूमला हा रस्ता जातो. हा एक बेडरूम आहे ज्याला प्रायव्हेट टेरेस आहे स्वतःच. हे पहा, हे पण बाहेर प्रायव्हेट टेरेस. वरती जाऊयात.
ग्राउंड +1 प्रॉपर्टी आहे. वरती गेल्यानंतर उजव्या हाताला इथे दोन बेडरूम आहेत आणि डाव्या हाताला दोन बेडरूम आहेत. तर पहिल्यांदा आपण डाव्या हाताचं बेडरूम बघूया.
हा बेडरूमला गॅलरी छोटी आहे, कारण मी मगाच धरून म्हणतो प्रायव्हेट टेरेस, कारण त्यांनी गॅलरीज एवढ्या मोठ्या दिलेल्या आहेत की त्या टेरेस टाईप वाटतात. सुंदर व्हेंटिलेशन आहे पूर्ण संपूर्ण बंगल्याला. आणि वरून आपण जर पाहिला तर हॉल हाईट किती आहे हेही आपल्या लक्षात येईल की हॉलला भरपूर मोठी हाईट दिली आहे, त्यामुळे व्हेंटिलेशन खूप सुंदर दिसतोय. हा जो बेडरूम आहे ना तो मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवेन. त्याच्यामध्ये बाथ टब आहे आणि तो मास्टर बेडरूम आहे, तुम्हाला शेवटी दाखवतो व्हिडिओच्या मी. वरती हे जे दोन समोरासमोर बेडरूम तुम्ही बघितलेलं आहे, कॉमन असं म्हणता येणार नाही, कारण हा जो मास्टर बेडरूम आहे त्याला बाथ टब असलेलं स्वतःचं टॉयलेट बाथरूम आहे. ओके, चलो, तर स्क्रीनवरती नंबर तुमच्या येत आहेत, दिलेला आहे. हा ओनरचा नंबर आहे. ओनर आउट ऑफ इंडिया असतात, त्याच्यामुळे तुम्हाला व्हॉट्सअप कॉल करावा लागेल. साधा कॉल करू नका, कारण साधा कॉल केला तर आपला संपर्क होणार नाही. व्हॉट्सअप कॉल करा. आउट ऑफ कंट्रीला ते असल्या कारणामुळे व्हॉट्सअप कॉल लागेल. सुंदर प्रॉपर्टी, पाण्याची स्वतःची यांची बोर आहे. वाई शहरामध्ये प्रॉपर्टी आहे, पाचगणीजवळ आहे, महाबळेश्वरजवळ आहे. कुणी इंटरेस्टेड असेल तर जो काही नंबर दिलेला आहे, तुमच्या स्क्रीनवरती नंबर येतो आहे, त्याच्यावरती नक्की संपर्क करा. आता आपण वरचा जो मास्टर बेडरूम आहे ना तो पाहूयात. हा मास्टर बेडरूम मगाशी दाखवायचा राहून गेलेला. हा सर्वात मोठा बेडरूम आहे या प्रॉपर्टीमधला, ज्याला मी प्रायव्हेट टेरेस असं का म्हणतोय, कारण ते गॅलरीज तेवढ्या मोठ्या दिलेल्या आहेत. त्यामुळे गॅलरी बघा खूप प्रशस्त आहे. मगाशी मी वरूनसुद्धा व्हिडिओच्या स्टार्टिंगला ही गॅलरी दाखवली होती. हे फर्निचर जे ॲज it is या प्रॉपर्टीमधलं ॲज it is furniture सर्व द्यायचं आहे. आणि ह्याला बाथटब आहे. बाथटब असल्यामुळं सुंदर प्रॉपर्टी अजून वाटते. तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती आपण संपर्क करावा आणि प्रॉपर्टी संदर्भातली सर्व माहिती त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपल्याला मिळून जाईल. धन्यवाद.